सरकारने किती भाषांना अभिजित भाषेचा दर्जा दिला आहे? मित्रांनो, आगामी एक्झाममध्ये यावर एकतरी प्रश्न बनणारच आहेत, म्हणून हा प्रश्न तुम्ही डिटेलमध्ये अभ्यासा. जर का मित्रांनो तुम्हाला याचा डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे नसेल, अभिजित भाषा म्हणजे काय असतं, तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं, आपण याचा सेपरेट व्हिडिओ बनवूयात. बघा, तुम्हाला पुढे चार ऑप्शन दिले आहेत आणि या प्रश्नाचे योग्य ते उत्तर असणारे ऑप्शन क्रमांक पाच. बघा मित्रांनो, राज्य सरकारने राज्य सरकारने सॉरी मित्रांनो केंद्र सरकारने तीन ऑक्टोबर रोजी पाच भाषांना अभिजित भाषेचा दर्जा दिला आहे. आता महत्त्वाच्या पॉईंटमध्ये तुम्हाला काय लक्षात ठेवायचं बघा मित्रांनो, त्या पाच भाषा कोणत्या आहेत हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा. बघा, पाच भाषा अशा आहेत मित्रांनो, मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली अशा पाच भाषांना केंद्र सरकारने नुकताच तीन ऑक्टोबर रोजी अभिजित भाषेचा दर्जा दिला आहे. सर्वप्रथम जी अभिजित भाषा मिळवणारी भाषा कोणती होती मित्रांनो हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, ती तमिळ भाषा होती. तमिळ भाषेला सर्वप्रथम अभिजित भाषेचा दर्जा प्राप्त ही भाषा आहे. आता मित्रांनो एकंदरीत एकूण किती भाषांना अभिजित भाषेचा दर्जा प्राप्त आहे असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, तर हे लक्षात ठेवा, एकूण अकरा भाषांना अभिजित भाषेचा दर्जा प्राप्त आहे. त्यानंतर बघा मित्रांनो, त्या अकरा भाषा कोणत्या बघा, ह्या पाच भाषांना अभिजित भाषेचा दर्जा मिळवण्यापूर्वी एकूण सहा भाषा होत्या, त्या कोणत्या बघा, तामिळ जी की सर्वप्रथम अभिजित भाषा प्राप्त भाषा आहे, त्यानंतर संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि उडिया अशा सहा भाषा होतात. आणि तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पाच भाषांना म्हणजे मराठी, पाली, प्राकृत आणि आसामी अशा पाच भाषांना मिळून अशा एकूण अकरा भाषांना आता सध्या अभिजित भाषेचा दर्जा प्राप्त आहे. आता मित्रांनो तुम्हाला दोन प्रश्न मी सोडून जातो आहे. एक म्हणजे हिंदी हिंदी भाषा दिवस केव्हा साजरा करण्यात येतो आणि मराठी राजभाषा दिवस कधी साजरा करण्यात येतो हे तुम्ही मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो तुम्हाला अभिजित भाषा म्हणजे काय असतं, अभिजित भाषा केंद्र सरकार एखाद्या भाषेला केव्हा देते आणि अभिजित भाषा मिळाल्यास काय फायदे आहेत याच्या संबंधित जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगायचं आहे. त्या त्यानंतर आपण यावर मराठी मराठीमधून एक डिटेलमध्ये व्हिडिओ बनवूयात की अभिजित भाषा दर्जा मिळाल्याने भाषांना कोणकोणते फायदे होतात आणि त्या भाषेला कोणकोणते दर्जा प्राप्त होतो. चला मित्रांनो बघूया पुढील प्रश्न.